बनवूया झटपट जुगाडू घरगुती मसाला. तर चला सांगते तुम्हाला मी हा मसाला कसा बनवला आहे. नमस्कार. तर आपल्याला घ्यायचे आहेत, मी हे जे दिसतं ना तुम्हाला अख्खे गरम मसाले, हे मी थोडे थोडे करून बाजारातून आणलेले आहेत आणि मी ह्यांचा साठा जास्त अख्खा मसाल्याचा केल्याच्या नंतर मी हा मसाला करते. तर आपल्याला इथं लागणार आहेत जिरा, राय राय लवंग आणि काळी मिरी प काळी मिरी, तेजपत्ता, सुंठ लागणार आहे, बडीशेप लागणार आहे, शहाजिरा लागणार आहे, अख्खं फूल लागणार आहे आणि बरेच असे जे अख्खे मसाले होते ना त्यांचा मी जुगाड केलेला आहे. थोडं थोडं करून मी ह्यांना जमा केलेलं आहे आणि नंतर मी ह्यांना उन्हामध्ये मस्त कडक सुकवलेलं आहे. मेथी पण घ्या, हळीम घ्या, हे सगळं काही उन्हामध्ये सुकवलेलं आहे. आणि हा आहे काश्मीरी मिरच्या आहेत आणि त्या लाल मिरच्या पण मी हळूहळू उन्हामध्ये जसं ऊन पडन तसं सुकवलेलं आहे उन्हामध्ये. तर मी गरम मसाला ठेवला आहे आज पिसायचा आहे म्हणून. आणि माझ्या इथं ग मिरच्या पण चांगल्या ग उन्हामध्ये सुकून झालेल्या, लगेच तुटत होत्या आणि इझिली आपलं मिक्सरमध्ये टाकलं का पटकन ह्याची पावडर होण्यास खूप मदत होते. आणि जर का ह्या मिरच्या जर खूप नरम वगैरे असेल ना तर ह्याच्या कधीच नीट पावडर बनणार नाही. आणि ते कडक असल्यामुळं काय होतं, उन्हामध्ये सुकून सुकवल्यामुळं त्यांना गरम करायची बी गरज नाही. उगीच ते गरम करायला घेणार मग त्याचा ठसका येणार, त्यापेक्षा आपण इझिली अशा पद्धतीने उन्हामध्ये कडक सुकवायचं आहे मस्त आणि त्याची पावडर करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आणि आपलं मिरच्याचं झालेलं आहे. आता प आता आपण अख्खा गरम मसाला आहे तो मस्त कढईमध्ये भाजवणार आहे. त्याच्यात तेल टाकायचं नाही आहे, बिना तेलाचंच आपल्याला भाजायचं आहे. कारण की हे जेव्हा तुम्ही भाजलं जातं ना, हे कडक होतं आणि ह्याला ह्याची पण पावडर होण्यास खूप मदत होते. आणि मग ह्याला थंड झा करायला ठेवायचं आहे. त्यानंतर मी ह्या बेडक्या मिरच्या आहेत त्या मी भाजून घेणार आहे. हलक्या हलक्या भाजायच्या आहे, याच्यामध्ये बी तेल टाकायचं नाही आहे. मस्त हलकं हलकं भाजून घेतलं की ह्याचीही पावडर बनण्यास खूप मदत होते. तर आता तुम्ही विचार करणार की मी मिरच्या भाज साध्या मिरच्या मी गर गरम केल्या नाही ह्या करते, तर ह्या तिखट नसतात म्हणून मी गरम करून घेते, ठसका वगैरे येत नाही. तर इथं पाहू शकताय मी सुंठ आधी ठेचून घेतलेलं आहे वरवाट्याने आणि जायफळ पण मी ठेचून घेतलेलं आहे. हे तुम्हाला दाखवते ते तेच आहे. म्हणजे आपल्याला पावडर करण्यामध्ये प्रॉब्लेम होत नाही मिक्सरला पण, आणि व्यवस्थित ते बारीक होऊन जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्रिफळ पण मी घेतलेलं आहे.
तर मी काय काय विसरते तुम्हाला सांगायला. जर धनं असेल तर धनं पण तुम्ही घेऊ शकता ह्यात, किंवा नसेल तर नंतर तुम्ही धनाची पावडर टाकली तरी चालेल. आणि इथे मी आता अख्ख्या या बेडक्या मिरच्या मस्त पिसून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर पाहू शकता आपलं पिसून झालेलं आहे. तर इथं तुम्हाला लाल कलर दिसणार नाही, पण भरपूर लाल कलर आहे याचा. आणि नंतर आपल्याला हे सगळं डब्यामध्ये टाकायचं आहे एका स्टीलच्या, जो समजा दोन किलोचा डबा असेल त्याच्यामध्ये घ्यायचा आहे, म्हणजे ओतायला बरं पडतं आणि आपल्याला मिक्स करायला बी काही प्रॉब्लेम होत नाही. तर पाहू शकता ह्या बेडक्या मिरच्या मस्त पिसलेल्या आहे. जर तुम्हाला हे चाळून घ्यायचं असेल, खूप बारीक हवा असेल तर तुम्ही ह्याला चाळून पण घेऊ शकताय. तर आपल्या इथं गरम आपल्या इथं जुगाडू गरम मस जुगाडू घरगुती मसाला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.